अहो लय भारी, लय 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 भारी.
चला इकडे थोडं पुढे या. हात सोडायचा नाहीये. तुमच्यापैकी एकीला पैठणी आणि डायरेक्ट फायनल मध्ये चान्स आहे. सगळे चिमटे पडले पाहिजे. तुम्ही उड्या मारा जागेवर, काय करायचं करा, फक्त हात सोडायचे नाही. हात सोडले की तुम्ही आउट झाले. सगळ्यात आधी ज्यांचे चिमटे पडतील त्यांना नको लाईट बंद करू, त्यांना डायरेक्ट फायनलच्या गेम मध्ये चान्स आहे. 2 मिनिटाचा गेम आहे हा. 2 मिनिटात पडले पाहिजेत सगळे चिमटे. बरं, बक्षीस सगळ्यांनी फायनलला चान्स. ओके, रेडी करायची सुरुवात. टनटन वाजलं, मटन शिजलं, हाडान दुखते या दाढ सजनी. उचल.
रसा रसा वाड हडन दुखती या दाड सजन, रसा रसा वाड हडन दुखती दाड सजन, रसा रसा वाड. टटन वाजलं मटण शिजलं, टटन वाजलं मटण शिजलं, हडन दुखती या दाड सजन, रसा रसा वाड हडन दुखती या दाड सजनी, रसा रसा वाड. डोकं फिरलया बाईचं डोकं फिरलया, डोकं फिरलया बाईचं डोकं फिरलया, डोकं फिरलया बाईचं डोकं फिरलया, डोकं फिरलया बाईचं डोकं फिरलया.
हा हा
हाताला धरलया वरती लगीन ठरलया, हाताला धरलया वरती लगीन ठरलया, डोकं फिरलया बाईचं डोकं फिरलया.
ते काय उड्या मारले पाहिजे. हा, सुटला माझा पदर बाई, मी नव्हते भानात. हे काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात, काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात, काळूबाईचं वार माझ्या. सरसरून काठाला माझ्या अंगावरी, माझ्या अंगावरी देवीचं रूप आहे समोरी. काळूबाई लाड लाड येना, दुबळ्या घरी पाळणा हलू देना. माझी आई तू गयेना, काळूबाई तू गयेना, माझ्या लेकराची जाणून घेना, काळूबाई लाड लाड येना, दुबळ्या घरी पडणार ते. ये हा, उचल उचल.
जागेवरती खेळ ग बया, जागेवरती खेळ, जागेवरती खेळ, जागेवरती खेळ.
जागेवरती खेळ ग बया, जागेवरती खेळ, जागेवरती खेळ ग बाया, जागेवरती खेळ.
जागेवरती खेळ ग बया, जागेवरती खेळ, जागेवरती खेळ ग बया, जागेवरती खेळ, जागेवरती खेळ ग बया, जागेवरती खेळ.
जागेवर, जागेवर. पण छान ह्यांनी बंद करा. ह्यांनीच काढले ना हो सगळे. ह्यांनी असं द्यावं जा द्यावं, बिचारी किलोभर कमी झाली, तुम्हाला मागणं भारी वाटते. सांगू बाई, रात्रीची धमाल काय सांगू बाई, रात्रभर बेवडा झोपलाच नाही.
असं
हा, उचल आदळ, उचल आदळ, डोळा डोळा डोळा.
सकाळ सकाळी लागलाय डोळा, सकाळ सकाळी लागलाय डोळा, बघतोय रिक्षावाला तो वाटमध्ये बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला तो वाटमध्ये बघतोय.
चार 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 चार.
एक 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 एक
ए बोंबल, ए बोंबल, ए बोंबल शांताबाई. हे उंचवाले वहिनी तुम्ही सोडा वहिनी. उंच उंच, हा बरोबर. या इकडे दोघी जणी इथून जावा. ऐका ना कराडवाल्या, हॅलो एक्सक्यूज मी, जर पडला नाही तर मी आउट करेल ना, बिलकुल अडत नका येऊ. गाडी बक्षीस आहे पहिलं. हा रात्रीची धमाल काय सांगू बाई, रात्रभर बेवडा झोपलाच नाही.
असं हे सकाळ सकाळी लागलाय डोळा,
सकाळ सकाळी उचल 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 उचल. पाच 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 पाच. ए, इथे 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 या, इथे या, इथे एक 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 सोडा. ये सोन्याची आई. ए, वहिनी वहिनी तुम्ही सोडा, वहिनी सोडा, वहिनी, वहिनी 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 सोडा. वहिनी तुमची शपथ खोटं बोलणार नाही.
त्यांनी इकडे ओढून घेतले.
का टेन्शन घ्यायचं
का कोणाला भ्यायचं?
तुझ्या वाचून मला बाई कोण नाही, तुला बाई कसा मी जगीन ग. पाच पाच. इथे एक, इथे एक, इथे एक, इथे एक, इथे एक. आई शपथ इथे एक कमी आहे.
प्लीज गाडी.
वहिनी तुम्ही सोडा, तुम्हाला वहिनी तुम्ही सोडा. खोट तुम्हाला तुम्ही कसं दिसतंय बघा, घाण वाटतंय होते, तुम्ही बळच गाडीत बसले वाटतंय. हा का इथे एक म्हणत होतं, हे नाही झालं बाया. बक्षीस घ्या, यांना जाताना बक्षीस द्या. अजून वहिनी माऊली इकडे मग दिली ना पैसे? Yes, thank you. यांना एकदा टाळ्या वाजवा या ताईसाठी. इकडे ताई, नाव काय तुमचं? माऊली, माऊली इकडे. काय नाव आहे?
शिवानी रणजित पानसकर.
सगळ्यात सुंदर डान्स जर कोणी केला असेल ना आज, तर या माऊलीने केला, तर टाळ्या वाजवा. कोणी शिकवलं तुम्हाला?
कोणीच नाही, माझे मी.
असलं ते करतात का तुमचे सासू सुना मिळून?
हो. नाही. नाही.
मग हे कसं काय एवढं जमलं?
लहानपणापासूनच येतोय मला डान्स.
मला येतच नाही असलं काय, पण खरंच सांगतो, ही कला जोपासा. खूप सुंदर डान्स करता. मनापासून स्वागत आहे ताई तुमचं. धन्यवाद. साडी दिली आहे, पिको फॉलला पैसे उद्या पाठवतो. कोणाचं तर पायातलं मासुळी सापडली आहे, काय म्हणतात त्याला, जोडवा का? हा, किती झाले? 2 4, थांबा ना, 2 4 6 7 8 9 10 11. तुमच्या गल्लीत यायचं, तुला चोरून पाहायचं, का देश निघायचं? ओ, जोरात, जोरात.
का कोणाला घ्यायचं?
तुझ्या वाचून मला बाई कोण नाही, तुला बाई कसा मी जगीन. 2 25 होत रे, एक कोणतरी गेलं नाही. किती गोळ्या? हा का, असं ते करतो. दिलाच्या माडीत एक नंबर दिसतेस साडीत. माणूस नको माझा झाला तुझा.
दिलाच्या माडीत एक नंबर दिसते साडीत,
साडीत लाडीत गोडीत, लाडीत गोडीत.
गोडी लाडीत गोडीत.
3 किती?
एक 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 एक.
वहिनी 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 वहिनी, ऐका नाही, तुम्ही सोडा, तुम्ही सोडा. त्यांनी आधी धरले, तुम्ही पुन्हा गेले. चला इथून जाऊ, इथून जाऊया. हा अरे बाई, लक्ष देऊन खेळा. तुझ्या वाचून मला नको नाही, तुला बाई कसा मी जगील ग, हो तुझं माझं लगीन ग, माझं मी बघील ग,
असं हो तुझं आणि माझं लगीन ग, पुढचं माझं मी बघीन ग.
माझं मी बघील. 5
एक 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 एक.
किती किती? नाही नाही, आऊट झालेलं कोणतरी गेलं नाहीये. आऊट झालं ड्रेसवाले आहेत का? कोण गेलं नाही? चला हो, चला सोडा सोडा, पुन्हा एकदा गेम घेतो. बाई आऊट झाली, तू का फिरायला येणार साथ?
माईच्या पैठणी माल्याचा गळ्यात घालेला हार.
5 5 किती किती? अरे बाई, मला का तुमच्यात गेले? बरं झालं बाबा. चला, हा चला, चौकी जाऊ द्या. तू रायाला दिला माडीत, एक नंबर दिसते साडीत. तू रायाला
एक नंबर
दिसते साडीत.
लाडीच गोडीत.
पोरी लाडीच्या गोडीचा.
3 3 1 1 1. तुम्ही जावा आधी, बाकीचे मी बघतो. तुम्ही जावा वहिनी, बाकीचे पुन्हा मिटू. 3 3 6. होते तुझं माझं लगीन ग.
पुढचं माझं मी बघीन ग, पोरी तुझं मी माझं लगीन. पुढचं माझं मी बघीन ग.
5.
दोन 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 दोन. अरे इथं दोन, अरे इथं दोन या.
इथं दोन, इथं दोन, इथं दोन.
एक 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 एक.
क्या यही प्यार है? 3:30 राहिले. चला बसून घ्या तिघी जणी. चला, तुमच्यापैकी 5 जणी जिंकणार आहेत. कुलू म्हणे किती जणी जाणार आहेत त्या? दोघी ना? हा, दोघी जणीला मनालीला पाठवणार आहे तिकडं. त्यामुळे नीट मनाने नीट पळायचं. पळल्या नाही तर मी आऊट देणार. 7 काढायचे का? मग ते 2 वेगळे काढायचे का त्या 5 मध्येच काढायचे? पहिला दुसरं असेल त्या दोघींना आणि त्यांचे पहिलं जोड हे झाले पैठण आपली पुढ पडवाय हे गौर गौराच्या मानाचा गौर मानाचा. 4. मला नाही आठव का, मला नाही आठव का? कुलू मनालीला कोण गेलं?
प्रामाणिकपणे सांगते.
नाही काय दरोडेखोर आहेत का?
सांगते त्या बघ.
वहिनी, हॅलो वहिनी, श्वास गुद मारलाय, मरेल ती बिचारी. वाईवर नाही इकडे आली जगायला. हा, कोण गेलं?
ह्या म्हणजे त्या एकदम आमच्या आत आल्या, आम्ही चौघी बरोबर धरलो होतो.
असं केलं होतं ते, असं चौघी आम्ही पकडलेलं, असं चौघे होतो.
माहित आहे, ह्या माझ्याजवळ आल्या मला माहित आहे. पहिल्यांदा आम्ही चौघी.
खोट खोट बोलायचं नाही. कुठून
आओ
कुठून कुठून?
विहे विहे.
खोट. हा, यांना कुलू म्हणायला पाठवलं, इमानच पालतं होईल. ए पळा बाबा, काय मला वहिनी घाण दिसतंय कसलं ड्रेस आहे, कसं धरलंय. पळा एकदा शेवटचं. तुझ्या वाचून मला ना कोण नाही तुला बाई पुन्हा मी जगीन ग.
लगीन ग, पुढचं माझं मी बघीन ग.
पुढचं मी बघीन ग. 3 ह्याच दोघी मगाच्या टप्प्यातल्या इथे बघा, याला म्हणते ते टप्प्यात घेऊन कार्यक्रम करणे, कळलं का? ह्या वाईवाल्यांनी कसं त्यांना म्हणजे आम्ही दोघी, आम्ही दोघी, बाकीच्या पाकिस्तान वाले होय, होय सोडा तुम्ही, मी बरोबर पाहिलं होतं वहिनी. बरं आता गेले ना. दोन चार, ए, थांब रे थांब, ए मला गाणी सुच नाही तरी आज पक्या 2 मिनिटं. 2 4, ए थांबा, 6 7 8 9 10 11 12, जोरात पळायचं हा.
तुझ्या रूपाचं चांदणं पडलंय, मला भिजू द्या. माझं काळीज लागलंय नाचून ढोल वाजू द्या. माझं काळीज लागलंय नाचून ढोल वाजू द्या.
5 इधर चले मन. इतक्या वेळ ह्या दोघी तिघी पळा.
तुम्ही आलात मला अहो पहा, काय दिसतंय, काय हे रूप भिजले.
हे रूप भिजले पळ.
हो, आणि ते पहा, काय तुमचं मन हे भिजलेलं.
तीन तीन एक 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 एक. वहिनी वहिनी
काय
जायचं तिकडून खाली,
केलं आता थोडक्यात
द्या त्यांचं एक. हा थोडक्यात गेले. आता एका वाक्यात खाली जा, पूर्ण उत्तर पुन्हा द्या. चला रेडी, रिकाम्या जागा भरा. तुम्ही मला साडी घातली होती तर ड्रेस कधी घालून आले?
तुझे ना भिलाई मला लई थंडी वाजते.
बाई, मी बी भिजलो, असाच आहे मी. एका लाईन खुर्च्या चल कर, खुर्च्या चल कर. कार्यक्रम एवढा भारी चालला होता. ह्या दोघी जणी येते का, ह्या दोघी तिघी हात धरून चालल्या होत्या मगापासून. ह्यांचाही टप्प्यात कार्यक्रम वाजलाय. हा तुम्हाला दोघीची मैत्री नाही,
काय नाही ते मला पाठीमागं धरत होते हो.
बरोबर ना? हा देवरून बघतोय मग. हा
साडी विसरलेली.
साडी का? बरं असू दे, पुढच्या वेळेस बांधून या. येणार सरदार
गळ्यात घालीन हार.
दोन वहिनी ओ ये क्या हुआ, कैसे हुआ? यांना मग साडी द्यायची, ते लोळ्या नाही का इकडचं गाडा गाडा, त्यांना द्या साडी लगेच कोणाला. 5 अजून अजून कोण कोण आहेत बघा. मगर जाने का नाही उचल.
वो बुलाती है मगर जाने का नहीं सोबत.
हो गुलाब है बोला. हो
बुलाती है मगर जाने का नहीं,
हो गुलाबी है,
मगर जाने का नहीं.
गुलाबी है भोकऱ्या. 6 6 6 तुम्हाला साडी द्यायची, तुम्ही घेऊन जा. मग तुम्ही होते ना लोळा लोळेला. धमाल काय सांगू बाई, तुमची धमाल काय सांगू बाई, रात्रभर बेवडा.
रात्रभर बेवडा झोपलाच नाही सकाळी.
मोठ्या वहिनी, मोठ्या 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 वहिनी, मोठ्या मोठ्या वहिनी, तुम्ही सोडा. इकडे वहिनी, तुम्ही गेलो. शपथ वहिनी, मंगळवार खोटं बोलणार नाही. कोण गेलं?
मी बघितलं असतं तर मी सांगितलं असतं, मी गेलीच नाही.
माझा विश्वास ठेवा, मी बघितलं तुम्ही गेलेत. एक बक्षीस आणा तिथलं. माई माऊली छान खेळली, कोणाची कळस ना काय देऊ, जाऊ खुर्ची घेऊन तुम्हाला. एक बक्षीस आणा त्यांना. फोटो काढ रे. हात सोडायचा नाही खुर्चीचा. जर मला चिटिंग वाटली किंवा गेम जर हे झाला तर मी गेम बदलणार. सगळे नियम माझ्याकडे असतात. वेळ चालू झाली बाजू ना आता. आता वहिनी केसाकडे नाही, वहिनी केसाकडे नाही. केस केस बॅक करा, केस बॅक करा. माझं लक्ष आहे तुमच्याकडे. नाही नाही, वेळवाले नाही, वेळवाले नाही, वेळवाले नाही. माझं लक्ष आहे तुमच्याकडे. कॅमेरा चालू आहे ना, मी कॅमेरा बघितले. वहिनी सोन्याची मामी नाही, चिठ्ठी लावाय ना तुम्ही. केस केस केस, माझं लक्ष आहे बारीक. केस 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 यांना दुसरं दुसरं चिठ्ठी घ्यायची. त्या घेऊन खाली पडले. माझं लक्ष आहे, कॅमेरा चाललाय. मी फायनल रिझल्ट देणार नाही, मी रिझल्ट देणार नाही. हा काय लक्ष ठेवा. दोन.
हा, कसं वाटतं टाळ्या वाजवून सांगा बरं. गाडीत बसायचं आणि विमानात फिरायचं सोपं आहे का? उद्या जाऊ द्या, असू दे. जा मागं, जा, जा. टाळ्या वाजवू दे त्यांच्यासाठी. एका गरीब घरात गाडी गेली, सेंटरिंग काम करणाऱ्याच्या मिस्टरांच्या. चला टाळ्या वाजवून सांगा, असू द्या, असू द्या. हा. नाही, लक्ष आहे माझं, माझं लक्ष आहे, माझं लक्ष आहे, माझं लक्ष आहे. केस येस, चला माग 2 नंबर 3. हा, बक्षीस वर घ्यायला, बक्षीस वर घ्यायला. हा हा, चौथा पाचवा, चौथा पाचवा. टीव्ही कोणाला, वॉटर फिल्टर कोणाला? हे दोघं चांगले. एक मिनिट एवढा होऊ द्या, या माझ्या मोबाईल पडला का होम मिनिस्टरचा? छत्री माझी. येस, जोरदार टाळ्या वाजू द्यात. आणि चौथा आणि पाचवा मनापासून कसं वाटलं?
सर्वात प्रथम मी श्री सिद्धिविनायक गणेश मंडळाचं
जरा जेवल्यासारखं बोला ना, सूट होत नाहीये. हा,
सर्वात प्रथम मी श्री सिद्धिविनायक गणेश मंडळाचं मनापासून आभार मानते की महिलांसाठी हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी हा ठेवावा.
येस, पुढच्या वर्षी तारीख देऊन ठेवली.
त्यामुळे आज सगळ्या महिलांनी एकदम म्हणजे फुल Enjoye केलेला आहे. त्यामुळे मी सगळ्या महिलांच्या वतीनं पण मंडळाचे आभार मानते.
भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
पेठ 9 धन्यवाद.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी. क्रांती नाना सह्याद्रीची जोडी भारी. अहो लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.